श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे आज आहे संकष्टी चतुर्थी. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय आपण आज जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताना लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आहे संकष्टी चतुर्थी. गणपती बाप्पांचे अगदी आपल्याला छान पूजन करायचे आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे गणपती बाप्पाचा आणि त्यानंतर आपल्याला अगदी दिवसभरामध्ये तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता गणपती बाप्पांची समजा मूर्ती तर बघा प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच. मग आपल्याला गणपती बाप्पांचा जलाभिषेक करा किंवा पंचामृताने अभिषेक करा, पण करा. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, गुळखोबऱ्याचा नैवेद्य, तसेच सायंकाळी आपण मोदक करतो, आपल्याला व्रत असते आज. तसेच चंद्राचे पूजन करून सायंकाळी परत गणपती बाप्पांचे पूजन आरती करून हा उपवास जो आहे तो सोडला जातो. आता दिवसभरामध्ये बघा, मुलांना जर तुमच्या शक्य असेल तर मुलांच्या हातून आजची वक्रतुंड चतुर्थी आहे आणि आजच्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घालल्याने मुलांच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतात. आणि यासाठी मुलांकडूनच आपल्याला देखील गाईला एक वस्तू खाऊ घालता येते, पण मुलांनी जर एक वस्तू खाऊ घातली तर मुलांच्या जीवनातील देखील जे काही अडथळे, विघ्न, अभ्यासामध्ये येणाऱ्या समस्या ह्या देखील दूर होत्या. तर बघा, मुलांना देखील घेऊन जाताना परत आपण देखील जाताना एक अगदी छान ताट तयार करून घ्यायचं. त्यामध्ये एक दिवा घ्यायचा, तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, फुलं, पंचपाळं आणि आपल्याला गाईला गूळ आणि एक केळी घ्यायची आहे. आणि मुलांसाठी हिरवा चारा जर उपलब्ध होत नसेल तर अगदी घरातील आपण हिरवे मूग जरी भिजवून किंवा मग शिजवून घेतले तरी देखील चालते. तर बघा, आता आपल्याला एक ताट घेऊन जायचं. गाईच्या पायावर अगोदर चारही गाईच्या पायावर पाणी टाकायचं. गाईला हळद, कुंकू, अक्षदा, फूल तसेच ओवाळून घ्यायचं. त्यानंतर गाईच्या दर्शन घ्यायचं आहे. बघा, आता गाईच्या भोवती जर प्रदक्षिणा घालता येत नसतील तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करत अगदी आपल्या स्वतःभोवतीच 11 प्रदक्षिणा घाला. मुलांना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करत स्वतःभोवतीच 11 प्रदक्षिणा घालायला सांगा. त्यानंतर मुलांच्या हातून चारा किंवा हिरवे मूग खाऊ घाला. गाय जर समजा आपल्याला भीती वाटत असेल तर अगदी आपलं घरचं एक ताट घेऊन जाते, ताट मुलांना गाईसमोर ठेवायला सांगा. गाई ते हिरवे मूग शिजवलेले खाऊन घेईल किंवा मग तो चारा खाली ठेवून द्यायला सांगा. दुरूनच गाईचे दर्शन घ्या. गाईला प्रार्थना करा की माझ्या जीवनातील जे काही अडचणी आहेत, विघ्न आहेत ते दूर होऊ दे. गोमातेचं दर्शन घेतल्याने तिचे आशीर्वाद नक्कीच आपल्याला मिळतात आणि बघा आपल्या जीवनातील अडथळे देखील दूर होतात. कारण की गोमातेच्या अंगामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. अगदी आपण गायीची पूजा केली तर 33 कोटी देवी देवतांची पूजा केल्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. त्यानंतर आपण देखील गाईला केळी आणि गूळ खाऊ घालायचा आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, जे काही विघ्न, नकारात्मकता, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊ दे. आणि त्यानंतर गाईच्या पायाखालची माती जी आहे ते आपल्याला आपल्या ताटामध्ये घ्यायची, परत ती घरी घेऊन यायची आहे आणि देवघरात ठेवायची आहे आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी. मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला जर वाटत असेल घरामध्ये खूपच अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत, तर अगदी बघा एका छोट्याशा वस्त्रामध्ये बांधून आपल्या जो मेन दरवाजा आहे त्याच्यावरती आतल्या बाजूने एक पोटली बनवून तुम्ही बांधून ठेवू शकतात. आणि परत दुसऱ्या चतुर्थीला ही माती आपण या चतुर्थीला बांधलेली प्रवाहित करून द्या आणि दुसऱ्या चतुर्थीला आपण याच पद्धतीने उपाय करू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.